घरातील सौख्य टिकून राहणं, पती पत्नी यामधील संबंध सुदृढ राहणं यासाठी आपल्या पत्रिकेमध्ये शुक्र आणि मंगळ यांना विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. एखाद्या पुरुषाच्या पत्रिकेत वैवाहिक सुख बघायचं असेल तर आपण शुक्र ग्रह बघतो आणि महिलेच्या पत्रिकेत जेव्हा आपण वैवाहिक सुख बघतो तेव्हा मंगळ ग्रह बघतो. म्हणजे शुक्र आणि मंगळ यांचे एक विशेष महत्त्व वैवाहिक सुखाच्या बाबतीत आहे. आज हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे आज आपण कुंकू या विषयाचा अभ्यास करणार आहोत, ज्याला हिंदीमध्ये सिंदूर असं म्हणतात. नुकतंच आपल्या वीर जवानांनी ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून दाखवला आहे, त्यामुळे हा विषय कुठेतरी प्रामुख्याने चर्चेला जात आहे. तर कुंकूचा संबंध शुक्र आणि मंगळ या ग्रहाशी आहे. मंगळ हा स्त्रीच्या आयुष्यात वैवाहिक सौख्य निर्माण करतो. पतीचं रक्षण करणारा, सौभाग्य देणारा ग्रह देखील मंगळ मानला जातो, की ज्याचा थेट संबंध कुंकवाशी येतो. कुंकू लावल्याने मंगळ दोष देखील कमी होतात. तसंच शुक्राच्या दृष्टीने विचार केला तर सौंदर्य आणि आकर्षण कुंकवाद्वारे निर्माण होतं. म्हणजे आता तुम्ही कितीही फोटो पहा, त्यामध्ये जेव्हा कुंकू लावलेली महिला समोर येते तेव्हा तिच्याविषयी एक सकारात्मक प्रभाव आपल्या मनात निर्माण होतो.